श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा आणि ही पौर्णिमा वर्षातली सर्वात मोठी आणि शुभ मानली जाते. याच दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस लक्ष्मी पूजनाचा आणि धनप्राप्तीचा विशेष दिवस मानला जातो. तर या दिवशी कोजागिरी पौर्णिमेचा शुभारंभ दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी होतो आणि तिचा समारोप हा दुसऱ्या दिवशी म्हणजे सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे सहा ऑक्टोबरला सोमवारीच कोजागिरी पौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. प्रत्येक महिन्याला एक पौर्णिमा येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं एक वेगळं महत्त्व असतं आणि त्याचा प्रभाव सुद्धा वेगळा असतो. पण कोजागिरी पौर्णिमा ही विशेष मानली जाते कारण याच दिवशी चंद्र पूर्ण सोळा कलांनी भरलेला असतो आणि पृथ्वीच्या तो खूप जवळ येतो. तर त्यावेळी त्याच्या प्रकाशातनं अमृतासारखा प्रभाव पडतो आणि म्हणूनच आपण या रात्री दूध चंद्रप्रकाशामध्ये ठेवतो आणि नंतर ते प्रसाद म्हणून ग्रहण करतो. त्यामुळे शरीर मन ताजंतवानं होतं आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. तर या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. जी घरं जागी असतात, जिथे प्रकाश असतो तिथे तिची उपासना सेवा केली जाते, तिथे ती थांबते आणि भरपूर धन, सुख आणि समृद्धी देते. पण ज्या घरामध्ये अंधार असतो, शांतता असते, सगळे झोपलेले असतात, तर तिथे लक्ष्मी जात नाही. उलट तिची बहीण अलक्ष्मी म्हणजे दरिद्रता अशा घरांमध्ये वास करते. आणि म्हणूनच खूप लोक या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करतात, घरात प्रकाश ठेवतात आणि लक्ष्मी देवीची पूजा करतात आणि चंद्रदेवाचंही पूजन करत असतात. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हा दिवस अतिशय प्रभावी असतो आणि या दिवशी केलेले उपाय आणि सेवा आपल्याला अनेक पटींनी फळ देतात असं मानलं जातं. आता उद्याच्या या खास दिवशी मी तुम्हाला एक छोटा पण खूपच शक्तिशाली उपाय सांगणार आहे, तो म्हणजे स्वस्तिक काढण्याचा उपाय. जर तुम्ही योग्य पद्धतीने स्वस्तिक घरात एका विशिष्ट ठिकाणी काढलं तर घरातले त्रास, वाद, वास्तुदोष, पितृदोष, आजारपण, वाईट नजर हे सगळं दूर होतं आणि लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि अगदी सात पिढ्यांचं दारिद्र्य सुद्धा दूर होते. तर या स्वस्तिकाचा उपाय कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे आणि कोणत्या वेळी करायचा आहे हे सगळं मी तुमच्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एवढं जरूर लिहा, जेणेकरून लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर भरभरून राहील. आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेसाठी एक खूपच सोपा पण अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय तुम्ही उद्या म्हणजे सहा ऑक्टोबर रोजी करू शकता.
या दिवशी सकाळपासून ते अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळी हा उपाय करू शकता. हा उपाय म्हणजे आपल्या घरात स्वस्तिक काढण्याचा एक शुभ संकेत आहे. तर पहा, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र, इंद्र, कुबेर आणि लक्ष्मी मातेचं विशेष पूजन केलं जातं आणि जर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये एका एका ठराविक जागी स्वस्तिक काढलं तर असं मानलं जातं की त्या स्वस्तिकामध्ये लक्ष्मी, इंद्र, विष्णू आणि कुबेर अशा अनेक शुभ देवतांचा वास होतो. त्यामुळे या दिवशी स्वस्तिक काढण्याचं खूप महत्व असतं. ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेला हे स्वस्तिक काढलं जातं तिथे माता लक्ष्मी स्वतः आकर्षित होते आणि त्या घरात तिचं अखंड वास्तव्य होतं. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस स्वतःच खूप शुभ असतो आणि विशेषतः लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय योग्य मानला जातो. तर या दिवशी केलेले साधे उपायही आपल्याला दुपटीने आणि अधिक परिणाम देतात आणि त्यामुळे स्वस्तिक काढणं हे फक्त एक चिन्ह न राहता ती एक शुभता आणि कल्याणाची सुरुवात ठरते. आपण पाहतोच की कोणतंही शुभ कार्य सुरू करायचं असेल, अगदी लग्न, वास्तुपूजन, दुकान उघडणं किंवा कोणतीही पूजा याची सुरुवात स्वस्तिक काढूनच केली जाते. कारण स्वस्तिक हे शुभतेचं, समृद्धीचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. आपल्या धर्मात असं मानलं जातं की स्वस्तिक हे सूर्य, इंद्र, लक्ष्मी, विष्णू अशा अनेक देवतांचं स्थान असलेलं चिन्ह आहे आणि त्यामुळेच हे चिन्ह जिथे असतं तिथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातली वाईट शक्ती, अलक्ष्मी, वादविवाद, रोगराई अशा गोष्टी दूर होतात. स्वस्तिक काढल्यामुळे घरात एक वेगळी शांतता, समाधान आणि सकारात्मक वातावरण तयार होतं आणि जिथे ही सकारात्मकता असते तिथे समृद्धी टिकून राहते. आणि म्हणूनच उद्या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही हा उपाय एकदा नक्की करून बघा. अगदी तुमच्या घराच्या मुख्य दारावर, मंदिराजवळ किंवा घराच्या पवित्र कोपऱ्यात हे स्वस्तिक काढा. जिथे तुम्ही हे काढाल तिथे शंभर पटीने शुभ ऊर्जा वाढेल आणि त्या जागेचा स्वतःचा एक चांगला प्रभाव तयार होईल. आपण सगळेच आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी शुभ, समाधानदायक आणि सुखद गोष्टींची अपेक्षा ठेवतो आणि हे स्वस्तिक त्याचं एक शुभतेचं एक साधं पण प्रभावी माध्यम आहे. आज मी तुमच्यासोबत एक असा साधा पण अत्यंत प्रभावी उपाय शेअर करणार आहे जो तुम्ही उद्या कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. तर हा उपाय सकाळपासून ते अगदी रात्रा रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता, त्यामुळे वेळेची काळजी नाही. सगळ्यात आधी उद्या सकाळी लवकर उठून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि पंचगव्य टाकून स्नान करा. स्नानानंतर स्वच्छ कपडे घालून तुमच्या देवघरात जाऊन देवांची पूजा करा. दिवा, अगरबत्ती, धूप लावा आणि वातावरण प्रसन्न करा. तर ही तयारी झाल्यानंतरच तुम्ही हा उपाय करायला चालू करा. पौर्णिमा दुपारी साडेबारा वाजता सुरू होणार आहे, त्यामुळे साडेबारा वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता, कारण पौर्णिमेच्या वेळेत केलेला हा उपाय जास्त प्रभावी असतो. आता जे मुख्य आहे ते म्हणजे स्वस्तिक काढणं. तर त्यासाठी तुम्हाला एक छोटी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि जर गंगाजल असेल तर ते सुद्धा टाकायचं आहे, नसेल तरीही चालेल, साधे पाणी टाका आणि त्याचा गंध तयार करा आणि त्या गंधाने स्वस्तिक काढायचं आहे. सगळ्यात पहिलं स्वस्तिक तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे, कारण घराचं प्रवेशद्वार हे लक्ष्मीच्या स्वागतासाठी मुख्य स्थान असतं. तर या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि ज्या घरात तिची सेवा केली जाते तिथे ती थांबते, म्हणून हे स्वस्तिक अगदी नीट आणि योग्य पद्धतीने सरळ काढायला विसरू नका.
स्वस्तिक काढताना त्याच्या बाजूला दोन रेषा आखा आणि त्या स्वस्तिकाच्या मर्यादा असतात, त्यामुळे एक ओम काढा आणि ते सुद्धा तुम्हाला कुंकवानेच काढायचं आहे. आणि नंतर त्या स्वस्तिकावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि शेवटी धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे. यानंतर दुसरं स्वस्तिक तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे, कारण स्वयंपाक करताना आपल्या मनात खूप विचार येत असतात, काही चांगले काही नकारात्मक असतात. तर हे विचार न कळत आपल्या अन्नामध्ये सुद्धा उतरत असतात आणि ते अन्न आपण सगळं खात असतो. त्यामुळे म्हणून स्वयंपाकघरात स्वस्तिक असेल तर अशी नकारात्मक ऊर्जा त्या अन्नामध्ये मिसळत नाही आणि ते अन्न जे आहे तर ते सात्विक राहतं. तिसरं स्वस्तिक जे आहे तर ते तिजोरीजवळ काढायचं आहे, कारण तिथे पैसा असतो, लक्ष्मीचं प्रतीक असतं आणि तिथे स्वस्तिक काढल्याने धन टिकून राहतं आणि अधिकतेकडे वळतं. चौथं स्वस्तिक तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काढायचं आहे, म्हणजे देवघराच्या मागच्या भिंतीवर काढा, जेणेकरून देवतेचं रक्षण सतत तुमच्या घरावर असावं. आणि शेवटचं स्वस्तिक मुलांच्या खोलीत काढा, जिथे मुलं अभ्यास करतात किंवा जास्त वेळ घालवतात तर तिथे तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याचाही चांगला परिणाम त्यांच्या मनावर आणि अभ्यासावर होतो. त्यानंतर प्रत्येक स्वस्तिकावरती हळदी कुंकू लावायला विसरू नका आणि शक्य असल्यास अक्षदा सुद्धा तुम्हाला त्या स्वस्तिकावर चिटकवायच्या आहेत. तर या उपायाने तुमच्या घरात शांती, समृद्धी, लक्ष्मीचं वास्तव्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. आणि तुमच्या घरात रोज काही ना काही भांडणं होत असतील, शत्रू त्रास देत असेल, सतत आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर याचा त्रास होत असेल तर हे स्वस्तिक खूप उपयोगी ठरतं. अगदी घराच्या आसपास काही लोक तुम्हाला समोरूनच हसतात पण मागून वाईट विचार करतात असं वाटत असेल तरी सुद्धा हे स्वस्तिक अशा त्रासांपासून घराचं रक्षण करतं. जर घरातल्या महिलांना मासिक पाळीचा काळ असेल तर स्वस्तिक पुरुषांनी काढलं तरीही चालतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वस्तिक हे लक्ष्मीला आकर्षित करणारं एक शुभचिन्ह आहे. ज्या घरात लक्ष्मी प्रसन्न असते तिथून दरिद्रता कायमची निघून जाते. तर हा उपाय जरूर करा आणि अनुभव घ्या. त्याचबरोबर उद्या सोमवारी रात्री ठीक बारा वाजता म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या खास क्षणी तुम्ही तुमच्या घराच्या दरवाजावर एक दिवा नक्की लावा. तुपाचा दिवा असेल तर उत्तम, पण नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. कारण असा विश्वास आहे की याच वेळी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ज्या घरात दिवा लावलेला असतो तिकडे तिचं लक्ष जातं आणि ती प्रसन्न होते. त्यामुळे तिचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहण्यासाठी आणि तिचं स्वागत करण्यासाठी हा एक छोटासा दिवा नक्की लावा. सोबतच रात्री बारा वाजता शक्य असेल तर लक्ष्मी, चंद्र, इंद्र आणि कुबेर यांचं पूजन देखील करा. त्यासाठी माझ्या चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ उपलब्ध आहे. जर एवढ्या रात्री तुम्हाला पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त काही शुभ स्तोत्र आणि मंत्राचा जाप करू शकता, जसं की श्री सूक्तम, व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम किंवा फक्त शांत मनाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपला तरीही त्याचा खूप चांगला प्रभाव मिळत असतो. तर या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवा, रात्री बारा वाजेपर्यंत तरी घरात कुठेही अंधार ठेवायचा नाही. प्रत्येक खोलीत कोपऱ्यात एक छोटासा लाईट किंवा दिवा लावा, कारण जिथे अंधार असतो तिथे अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य वास करतं आणि जिथे उजेड असतो तिथे लक्ष्मीचा प्रवेश होतो. देवघरात सुद्धा दिवा अखंड तेवत राहावा याची काळजी घ्या. दिव्यामध्ये भरपूर तेल घाला. जसं नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावतो तसाच प्रयत्न करा. आता काही लोक विचारतात की हे केलं की लगेच पैसा येतो का, तर याचं उत्तर अगदी साधं सोपं आहे.
तर हे उपाय केल्याने अचानक धनवर्षाव होईल असं नाही, पण वाईट काळात मार्ग नक्कीच सापडतो आणि संकट कमी होतात आणि तुमचं मन सकारात्मकतेने भरून राहतं. तर अशा दिवशी केलेली सेवा, जप, तप दीर्घकालीन शुभ परिणाम देत. अजून एक छोटा पण महत्वाचा उपाय म्हणजे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हे फार शुभ मानलं जातं. तुमचं स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं असो याचा काहीच फरक पडत नाही. हळदीचं लेपन केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये मंगल ऊर्जा वाढते. शक्य असेल तर या दिवशी स्त्रियांनी व्रत सुद्धा केलं पाहिजे, कारण धार्मिक ग्रंथामध्ये असं म्हटलं गेलं आहे की कोजागिरी पौर्णिमेला व्रत केल्याने मुलांच्या आयुष्यातील संकट, अडथळे दूर होतात आणि त्यामुळे जर तुमच्या प्रकृतीची परवानगी असेल तर हा संकल्प नक्की घ्या. तर ही सगळी माहिती अगदी मनापासून आणि प्रेमाने तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत तुमच्या शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.